Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मध्य प्रदेशातून मानवतेला लाजवेल अशी घटना समोर आली आहे. तेथील अशोकनगर जिल्ह्यातील कानकपूर गावात मुसळधार पावसात एका तरुणावर अंत्यसंस्कार करावे लागले. गावातील स्मशानभूमीचे उद्घाटन न झाल्यामुळे या कुटुंबावर ही दुर्दैवी वेळ आली. या घटनेनंतर नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतो. ही घटना केवळ निष्काळजीपणाची नाही तर असंवेदनशीलतेची पराकाष्ठा आहे. ब्रिटनमध्ये एक लहान विमान उड्डाण करताच विमानतळ परिसरात कोसळले आणि एअर इंडियाच्या विमान अपघाताच्या आठवणी ताज्या झाल्या. लंडनच्या साउथ एंड विमानतळावर हा अपघात झाला. यामध्ये अनेकांचा मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. अद्याप मृतांबाबत काहीही माहिती आलेली नाही. हे एक मेडिकल ट्रान्सपोर्ट विमान बीच क्रॉफ्ट B-200 super king होते. रुग्णांना ने आण करणारे हे विमान नेदरलँडसाठी निघाले होते. अपघातानंतर या विमानतळावरून उड्डाणे रद्द करण्यात आली. तसेच विमानतळा शेजारील रग्बी क्लब आणि गोल्फ क्लब देखील बंद करण्यात आले. नागपूरच्या गुन्हेगारी विश्वातून mothi batmi समोर आली आहे. माजी नगरसेवक अजय बुग्गेवार यांचा मुलगा संकेत बुग्गेवार याला MD ड्रग्जची तस्करी करताना पोलिसांनी अटक केली. गणेशपेठ पोलिसांनी केलेल्या या कारवाईत संकेतकडून 16.07 ग्राम MD powder, एकूण 1.67 लाख रुपयांची ड्रग्ज आणि 18.17 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हे विशेष बाब म्हणजे संकेत बुग्गेवार हा प्रसिद्ध बॉडी बिल्डर असून 2022 मध्ये त्याने दिल्लीतील मिस्टर इंडिया टायटलही जिंकले होते. मात्र आता अशा विजेतेपदाच्या पार्श्वभूमीवर त्याचा ड्रग्ज प्रकरणात अडकणं नागपूरच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडवणारे ठरले. पुढील तपास पोलीस करत आहेत. रविवारी अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी काळं फासलं आणि गाडीतून खेचून काढत थेट हल्ला चढवला. या घटनेमुळे राज्याच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली. ठाकरे गटाचे उपनेता सुषमा अंधारे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत भाजपवर थेट आरोप केलाय की हल्लेखोर दीपक काटे हा भाजपचा सक्रिय पदाधिकारी असून तो चंद्रशेखर बावनकुळे यांचा निकटवर्ती आहे. मात्र चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूरमध्ये दिलेल्या मुलाखतीत ते सर्व आरोप फेटाळून लावले. त्यांनी स्पष्ट सांगितले आहे की हल्ल्याशी भाजपचा काही संबंध नाही. दीपक काटे भाजपचा कार्यकर्ता असला तरी कायदा सर्वांसाठी सारखाच आहे. पोलिसांनी योग्य तपास करून कारवाई करावी असा त्यांचा आग्रह होता. ही घटना राजकीय वादच नव्हे तर कायदा आणि सुव्यवस्थेवरही प्रश्न निर्माण करते.
रेल्वे प्रवासादरम्यान होणारा वाद, चोरी आणि महिलांवरील गैरप्रकारांच्या घटना लक्षात घेता रेल्वे प्रशासनाने मोठा निर्णय घेतलाय. आता प्रत्येक रेल्वे डब्यात आणि इंजिनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी देशभरातील 74,000 डबे आणि 15,000 इंजिनमध्ये सीसीटीव्ही बसवण्यास मंजुरी दिली. सध्या हे प्रायोगिक स्वरूपात काही डब्यात राबवण्यात येणार असून त्यांचा यशस्वी अनुभव घेतल्यानंतर टप्प्याटप्प्याने देशभरात लागू केलं जाणार आहे. प्रत्येक डब्यात 4 कॅमेरे, पुढील बाजू, मागील बाजू आणि दोन्ही बाजूंना, तर प्रत्येक इंजिनमध्ये 6 सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जातील. या निर्णयामुळे रेल्वे प्रवास आणखी सुरक्षित होणार असून डिजिटल निगराणीचा प्रभाव दिसून येणार आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अक्कलकोटमध्ये रविवारी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर टोळक्याने हल्ला केला. त्यांच्या अंगावर शाई फेक व वंगण तेल ओतण्यात आलं, ज्यामुळे चेहरा पूर्णपणे काळा झाला. या हल्ल्यामुळे राज्यभर तीव्र सामाजिक आणि राजकीय प्रतिक्रिया उमटल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. त्यांनी सोशल मीडियावर म्हटलंय, हा भ्याड हल्ला समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न आहे. यामागची डोके आपल्याला माहित आहेत. दुसरीकडे शरद पवार गटाच्या रोहिणी खडसे यांनी भाजपवर थेट आरोप करत प्रश्न उपस्थित केलाय. ज्यावेळी भगतसिंग कोश्यारी आणि प्रशांत कोरटकर जिजाऊ महासाहेबांबद्दल बोलले तेव्हा हे हल्लेखोर कुठे गेले होते? रोहिणी खडसे यांनी सांगितले की हल्लेखोर आणि पीडित दोघेही बहुजन समाजात असून त्रयस्थ व्यक्ती यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. हे प्रकरण आता केवळ हल्ल्यापुरतं न राहता राजकीय आरोप प्रत्यारोपाचं केंद्र बनलंय. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काल अक्कलकोटमध्ये शाईफेक करण्यात आली. प्रवीण गायकवाड हे अक्कलकोटमध्ये फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी आले असताना ही घटना घडली. प्रवीण गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याने शाईफेक करण्यात आली. सदर प्रकरणी भाजप कार्यकर्ता दीपक काटे याच्यासह 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. अंगावर शाई, वंगण टाकणे, धक्काबुक्की करणे, हाताने मारणे तसेच गाडीला दगड मारून नुकसान करणे हे फिर्यादीत नमूद केले. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
रविवारी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काळी शाई फेकून आणि मारहाण करून धक्कादायक हल्ला करण्यात आला. फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाज आयोजित कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आले असताना काही कार्यकर्त्यांनी त्यांची गाडी अडवून शाईफेक केली आणि त्यांना खाली ओढून मारहाण केली. या हल्ल्यामागे भाजपशी संबंधित शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचा हात असल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. या प्रकरणी भाजप युवा मोर्चाचे राज्य सचिव दीपक काटे, किरण साळुंके, भवानेश्वर शिरगिरे यांच्यासह 7 जणांविरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी 2 आरोपींना अटक झाली असून 5 आरोपी अजूनही फरार आहेत. या घटनेवर शिवसेनाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर जोरदार टीका केली. राऊत म्हणाले, जे आरोपी आहेत ते भाजप नेत्यांच्या आजूबाजूला फिरणारे आहेत. यांचे फोटो आणि व्हिडिओ पुरावे स्पष्ट आहेत. आता जनसुरक्षा कायदा लावणार का? हल्ल्याच्या या प्रकरणामुळे राज्यात सामाजिक आणि राजकीय तापमान चांगलंच वाढलंय. महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ता संघर्ष आणि आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरूच आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी आज मुंबईत माध्यमांशी बोलताना विविध राजकीय मुद्द्यावरून भाजप आणि शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केलाय. निवडणूक आयोगाच्या निर्णयांपासून पालिका निवडणुका, प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्यापर्यंत अनेक विषयांवर त्यांनी भाजपला लक्ष्य केले. यावेळी त्यांनी धनुष्यबाण चिन्ह शिंदे गटाला विधिमंडळाच्या बहुमतांच्या आधारावर दिले आहे, परंतु त्यातील बरेच लोक निवडणुकीत पडले आहेत, असा घणाघात संजय राऊत यांनी केलाय. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काल सोलापूरमध्ये हल्ला झाला. त्यावर आज भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी या हल्ल्याचा भाजपशी काही संबंध नसल्याचं सांगितलं. खासदार सुप्रिया सुळे यावर बोलले आहेत. मला असं वाटतं तुमची जी विधान भवनमध्ये टीम आहे त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायला सांगा, कारण गृह खातं त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे रिपोर्ट असेल तो कुठल्या पक्षातला आहे. भाजपचे 10 कोटी सदस्य आहेत, डेटाबेस वरून कळेल तो कार्यकर्ता आहे की नाही, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.